नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. वा शेतकरी मित्रांनो, आज आहे 7 ऑगस्ट 2025 रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
जिंतूर एकूण आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 10,100 रुपये, सर्वाधिक दर 11,000 रुपये, तर सर्वसाधारण दर 10,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. एकूण आवक 2100 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 10,000 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 12,400 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय 11,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे बसमत. एकूण आवक 661 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 10,000 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 12,400 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटलाय 11,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. एकूण आवक आली आहे 642 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 10,100 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 14,200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटलाय 12,150 रुपये. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे मुंबई. एकूण आवक आली आहे 10 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 19,000 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 25,000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटलाय 22,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.